श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात आपच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी जिल्हाधिकारी यांनी केली.
आज रोजी आम आदमी पार्टीच्या वतीनं सोलापूर जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन निवेदनाद्वारे आम्ही अशी मागणी केलेली आहे, आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील राखण्यात अपयशी ठरलेले आहेत. त्याचा प्रत्यय आताच उल्हासनगरमध्ये भाजप आमदाराने पोलीस ठाण्यामध्ये ज्या प्रकारे गोळीबार केलेला आहे, आज जर एखादा आमदार, एखादा सत्ताधारी पक्षाचा आमदार पोलीस ठाण्यामध्ये जर गोळीबार करत असेल तर जनता सुरक्षित आहे का, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये अशी गुंडगिरी, तानाशाहीची प्रवृत्ती खपवून घेतली जाणार नाही. आणि खऱ्या अर्थाने यामध्ये देवेंद्र फडणवीस, कारण कायदा सुव्यवस्था राखणे ही त्यांची जबाबदारी आहे. त्यानंतर भ्रष्टाचार असेल, पेपर लीक प्रकरण असेल, अशा सर्व प्रकरणामध्ये फडणवीस हे वारंवार फक्त खोक्यांचं सरकार तयार करायचं आणि सत्ता उपभोगायची एवढंच काम यांना जमतं. जर तुम्ही अपयशी ठरलेला तर तुम्ही राजीनामा देणं आम आदमी पार्टीची ही मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा. देवेंद्र फडणवीस राजीनामा देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबारा भाजप आमदाराने केलेल्या गोळीबारा राजीनामा द्या.
निषेध असो. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या गुंडगिरी सरकारचं करायचं काय? फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.